Nashik Satya live, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या सर्वांगीण घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, सदैव अपडेट रहा.
ओझरला मारुती वेस पुलावर लावली लोखंडी जाळी. बाणगंगा नदीत कचरा टाकू नये यासाठी ओझर नगर परिषदेकडून उपाययोजना. बाणगंगा नदीत नागरिकांनी निर्माल्य व घाण कचरा टाकू नये म्हणून ओझर नगर परिषदेने मारुती वेस बाणगंगा पुलावर दोन्ही बाजूला लोखंडी तारेची जाळी लावली आहे. बाणगंगा नदीच्या व मारुती वेस पुलावरून जाताना येताना काही नागरिक निर्माल्य, घाण कचरा टाकत होते. त्यामुळे नदी अस्वच्छ होऊन दुर्गंधी सुटत असल्याने नगर परिषदेकडून पुलाच्या दोन्ही बाजूला लोखंडी तारेची जाळी टाकण्यात आली आहे. नदी स्वच्छतेसाठी ओझरकरांचे व सामाजिक कार्यकर्त्यांचे हात सरसावले असून गेल्या पंधरा दिवसांपासून बाणगंगा नदी पात्र स्वच्छ करण्याचे काम संथ गतीने सुरू आहे. नदी स्वच्छतेबाबत मुख्याधिकारी किरण देशमुख यांच्याकडे ओझर गावातील नागरिकांनी तक्रार केली होती. त्यानुसार ओझर नगर परिषदेकडून नदी स्वच्छतेचा उपक्रम राबवण्यात आला. नदीतील कचरा साफ करण्याचे काम सुरू आहे. कचऱ्याचा ढीग हटवून त्याची विल्हेवाट लावली जात आहे. ॲडव्होकेट किशोर आहेर, प्रशांत पगार, जुनेद शेख, निलेश चौरे, सुशांत रणसूर, सिद्धांत रमेश वाडेकर, दीपक चव्हाण, योगेश मोरे, शुभम चव्हाण, गणेश निफाडे, ओम गावंडे, अंकुर सोमासे, समाधान शेलार, अझर कादरी, ओ टी व्ही मराठीचे संचालक चंद्रशेखर आसोलकर, प्रशांत अक्कर, उत्तम गोसावी यांच्यामार्फत नगर परिषदेला निवेदन देण्यात आले होते. यावेळी मुख्याधिकारी किरण देशमुख यांनी लवकरच काम पूर्ण होण्याचे आश्वासन दिले आहे.